अमरावती जिल्ह्यातील परतवाडा येथील फिनले मिलमध्ये कामगारांचं वेतन न मिळाल्यानं पुन्हा दोन कामगार मिलमधील चिमणीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करतायत. मिलच्या प्रशासनानं बैठक घेऊन बोनस आणि वेतन देण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्याप एकाही कामगाराला बोनस किंवा वेतन मिळालं नाही असा आरोप येथील कामगारांनी केला. गेल्या 3 महिन्यांपासून कामगारांचं वेतन थकीत असल्यानं कुटुंब चालवणं सुद्धा कठीण होत आहे. त्यामुळे वेतन आणि बोनसची मागणी घेऊन पुन्हा कामगार हे मिलमधील चिमणीवर चढून आंदोलन करतायत. विशेष म्हणजे अचलपूर मतदारसंघाचे आमदार प्रवीण तायडे यांनी या फिनले मिलमधील अधिकाऱ्यांना याआधी सुद्धा चांगलं धारेवर धरलेलं होतं, मात्र या निर्लज्ज अधिकाऱ्यांनी आमदाराला सुद्धा न जुमानता आपला मनमानी कारभार करतायत. त्यामुळे आता या फिनले मिल्स कामगारांना आमदार प्रवीण तायडे न्याय मिळवून देणार का, त्यांच्या थकीत वेतन आणि बोनस मिळवून देणार का, हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
मी विकेश उघडे आणि मनोज सूर्यवंशी 7/8/2025ला डबल आंदोलनसाठी आम्ही चढलेलो आहे. कारण की वरतं आम्ही मुंबईसाठी गेलो होतो मीटिंगसाठी, तर ते साहेब लोक तिथून पण त्यांच्या ऑफिसमधून फरार झालेले होते. पहिले म्हणे आम्ही आहेच नाही, नंतर आम्ही पाहिले गेलो, तिथं विचारले तर म्हटलं की ते आताच पळाले म्हणून इथून दुसऱ्या मिलमध्ये गेले. त्यासाठी आम्ही आता आम्हाला आश्वासन दिलं होतं की बोनस आणि आमचं 3 महिन्याचा पगार करणार होते, पण त्यांनी अजून केले नाही. आता आमचं म्हणणं असं आहे की आम्हाला उतरायचंच नाही आहे, आता तुम्ही करा नका करू, काय करणार मग नंतर करा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.